City News, वसा जनसेवेचा.
दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी गणपती विसर्जन मिरवणूक दरम्यान झालेल्या दंगलीमुळे आगामी दुर्गादेवी विसर्जन 2025 मधील दुर्गादेवी मिरवणुकीच्या वेळीसुद्धा सदर ठिकाणी लोकांची गर्दी होऊन एखाद्या समाजकंटकाकडून मिरवणुकीवर दगडफेक होऊन जातीय दंगल घडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून दुर्गादेवी विसर्जन मिरवणूक मार्ग संत रुपलाल नगर ते वायली वेस तसेच ताटीपुराकडे जाणारा रोड व चोभारा गल्ली तसेच तलावपुरा येथील खालिक बापू देशमुख यांचे घर ते प्रगटेश्वर शाळा न्हावीपुराकडे जाणारा रोड, मंजूर यांचे घराकडे जाणारा रोड या भागातील दोनपेक्षा जास्त लोकांनी एकत्रितरित्या फिरवू नये असा आदेश मिरवणूक संपेपर्यंत लागू करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथील घटना लक्षात घेता जळगाव जामोद शहरामध्ये दुर्गादेवी उत्सवानिमित्त भव्य मिरवणुका काढण्यात येणार असून मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मंडळे भाग घेणार असून मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात लोक सहभागी होत असतात. त्यामुळे सदर आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात येईल. आदेश कर्तव्यावर असलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना लागू होणार नाहीत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.